लोकसभा निवडणुकीसाठी चिकोडी लोकसभा मतदारसंघातून अमित कोरे यांना भाजपकडून उमेदवारी द्यावी अशी मागणी चिदानंद कोरे कारखान्याचे माजी उपाध्यक्ष, सदलगा शिक्षण संस्थेचे विद्यमान अध्यक्ष भाजपा नेते प्रकाश पाटील यांनी केली आहे. सदलगा येथील डॉक्टर प्रभाकर कोरे क्रेडिट सोसायटीच्या सभागृहात गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. प्रकाश पाटील म्हणाले की अमित कोरे हे राष्ट्रीय साखर महामंडळाचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य आहेत. कोरे कारखाना व शिवशक्ती कारखान्याची वाटचाल त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. अमित कोरे यांनी सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, वैद्यकीय क्षेत्रात चांगलं काम केलं आहे. आमचे नेते डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांची वाटचाल सुरू आहे. डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी अनेक नेत्यांना घडवलं आहे. अनेकांना उमेदवारी निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. बेळगाव जिल्ह्यात सह बेळगाव जिल्ह्यासह चिकोडी लोकसभा व विधानसभा मतदारसंघातही डॉक्टर कोरे यांनी अनेकांना घडवलं आहे. अमित कोरे यांना उमेदवारी मिळावी यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. एक दूरदृष्टी व अभ्यासू नेतृत्व म्हणून प्रभाकर कोरे यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली युवा नेतृत्वाला संधी देण्यासाठी अमित कोरे यांना उमेदवारी दिल्यावर पक्षालाही नक्कीच याचा फायदा होणार आहे. शाखा अध्यक्ष सदलगा नगर परिषदेचे सदस्य लक्ष्मीकांत हालपणावर हे म्हणाले की डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी राज्यसभा सदस्य म्हणून काम केले. त्यांचं या भागात वर्चस्व असून कर्नाटकातही चांगलं वलय आहे. त्यांच्याबरोबरच अमित कोरे यांचंही सामाजिक क्षेत्रात मोठं योगदान आहे. त्यांनी शिवशक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रमांना प्राधान्य दिलंय. अनेकांना रोजगार दिलाय. साखर उद्योग व सहकार, शिक्षण, आरोग्य यांचा मोठा अभ्यास त्यांना आहे. ऊस उत्पादकांसाठी विविध उपक्रम त्यांनी राबवले आहेत. कृषी बाजार, कृषी प्रदर्शन, मोफत प्रशिक्षण असे उपक्रम राबवून अनेकांना मदतही केली आहे. या सर्व गोष्टींचा या निवडणुकीत फायदा होणार असून त्यांना उमेदवारी द्यावी अशी त्यांनी मागणी केली. याप्रसंगी चिदानंद कोरे कारखान्याचे संचालक चेतन पाटील, सुधीर कोरे, अजित दोनवाडे, धुळगोंडा मुद्दाई, अशोक जगताप, राजू एककुंडे, अनिल प्रधान, भरत बोरगावे, भरत पाटील, अजित हुद्दार, सुरेश पड पडताळे सुरेश पडलाळे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बोरगावहून सुयश किल्लेदार.